श्री swamisamarth नमस्कार. ज्या घरामध्ये नेहमी अन्न वाया जातं, ज्या घरामध्ये नेहमी अन्न खराब होतं, ज्या घरामध्ये नेहमी अन्नपूर्णाचा अपमान अशा प्रकारे होतो, अशा घरांमध्ये कधीच बरकत येत नाही. अशा घरा अशा घरामध्ये अशा घरामधल्या लोकांचं पर्सनल लाईफ डिस्टर्ब राहतं. अशा घरामध्ये ताणतणाव पूर्ण लाईफ जगत असतात लोक. अशा घरामध्ये नेहमी वादविवाद होतात. आणि ज्या घरामध्ये कीटक, झुरळ, लहान लहान कीटक जास्त प्रमाणात वाढतात, मग कॉक्रोच असतील किंवा काही किडे असतील, जास्त प्रमाणात वाढत असतील तर समजून जा तुमच्या घरामध्ये राहूचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. मित्रांनो, काही गोष्टी काही लिमिटमध्ये चालतात, परंतु अति होत असेल तर समजून जा तुमची वास्तू तुम्हाला हळूहळू निगेटिव्ह इफेक्ट देणार आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या मनावरती, सर्वांच सर्वांच्याच मनावरती होणार आहे. म्हणून तुम्हाला मी हा खास उपाय सांगतोय. आता तुम्ही म्हणाल की आम्ही आमच्या घरामध्ये नेहमी पेस्ट कंट्रोल करतो, ते नक्कीच करू शकता, परंतु आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ज्वारीच्या पिठात किंवा गव्हाच्या पिठामध्ये साखर मिक्स करून तुम्ही त्या ठिकाणी मुख्य दाराच्या बाहेर तो एक गोळा ठेवून द्या, हळूहळू कमी होऊन जाईल मित्रांनो. आणि सात प्रकारची धान्य आपल्या घराच्या पूर्व दिशेच्या भिंतीमध्ये एका बरणीमध्ये भरून ठेवा, हळूहळू हा त्रास घरामधला कमी होईल. धन्यवाद.